मराठा समाजापेक्षा बंजारा समाजाची मोठी ताकद. मराठवाड्यात बंजारा समाजाविना निवडणूक जिंकून दाखवा, हरिभाऊ राठोडांचा थेट इशारा. बुलढाण्यातील डोणगाव येथे भर दिवसात दोन ठिकाणी चोरी, दागिने आणि रोख रक्कम लंपास. सीसीटीव्हीच्या आधारे चोरांचा शोध सुरू. पुढील चार दिवस पावसाचे, पुण्यासह कोकण मराठवाड्यातही हाय अलर्ट जारी. अकोल्यात सकल हिंदू समाजाचा जन आक्रोश मोर्चा. गणपती विसर्जनाच्या दिवशी मुलीवर अत्याचाराच्या निषेधार्थ मोर्चा, आरोपीला फाशीची मागणी. गणपतीपुळे येथे समुद्रात बुडताना तीन पर्यटकांना वाचवण्यात यश. पाण्याचा अंदाज न आल्याने व समुद्राच्या लाटांच्या जोरामुळे हे तिघे तरुण खोल पाण्यात ओढले गेले. सांगलीत गोळ्या घालण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आष्टीतील तरुणाविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. राजकीय पदाधिकाऱ्यांच्या व्यवसायावर सांगलीत छापे, केंद्रीय जीएसटी विभागाची कारवाई. अमेरिकेत हिंदुस्थानी वंशाच्या व्यक्तीची निर्घृण हत्या, बायको मुलासमोरच कुऱ्हाडीने चिरला गळा. साताऱ्यातील कास पठारावर एकशे बत्तीस प्रजातींच्या फुलांची मनमोहक चादर, पर्यटकांसाठी यंदा खास सोय. जळगावात बदलत्या हवामानाचा परिणामामुळे मोसंबी उत्पादकांना मोठा फटका, फळगळ झाल्याने लाखो रुपयांचं नुकसान.